आप्पा, कृष्णा संचालक बजरंग लावणे, रानवडे साहेब, ॲडव्होकेट निकमजी, माझे सर्व मित्र बाप्पा असतील, सोनवकर साहेब असतील. मात्र काय आमच्या इन्क्वायऱ्या लागू केल्या सारख्या क्वेश्चन, अरे का करता असं? आम्ही एक भागातले भूमिपुत्र आहोत. आज नव्हे, असंख्य अधिकाऱ्यांना या ठिकाणी त्रास झाला तरी त्यांनी तो सहन. मी पूर्वी निवेदन दिलं होतं की तुम्ही शेतकऱ्यांना असं ॲडव्होकेट निकम असं ॲडव्होकेट निकम साहेबांनी खूप केली केली खूप वाईट वाटलं, केली केली खूप वाईट वाटलं, मनाचा उद्रेक झाला. परंतु त्या प्रस्थापितांच्या जर भाषा तशी असेल, त्यांची मनस्थिती किंवा त्याचा दिशा तशा असेल तर तुम्ही आम्ही चर्चेची काय करू शकत. त्या ठिकाणी आता निवडणुका लागत आहेत, मध्ये परत विधानसभेची निवडणूक लागली, त्या ठिकाणी बदलाचं वारं जनतेमध्ये आलं, विकास होत नाही, मग आपण पण झोकून आपला वसा आपण पण झोकूनच येत उतरलं पाहिजे. अशा लिफ्ट योजना कैलास समुद्र पवार साहेबांनी जे काय निर्माण केलं ते विश्वास पुढे जायला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली होती. पण तसं काही होत नाही. सगळ्या ठिकाणी ऑपरेटर 2000, 2006, 6 नंतर मला वाटतं 21, 15, 6, 15 वर्षा आल्यानंतर देखील प्रोसिडिंग जर आपण पाहिलं, कारखाना ऊर्जित अवस्था आला, तो अवसायनात नाही गेला, तोट्यात असताना, तोट्यात नव्हता, नफ्यात असताना देखील 2015मध्ये शंभूराज देसाई साहेबांनी विरोध केला होता, काही सदस्यांनी विरोध केला होता, प्रॉफिटमध्ये आलाय, शासनाच्या निर्णयाचं उल्लंघन इथे करू नका, कारखाना आपल्या शेतकऱ्यांच्या ताब्यात देऊ. तर प्रस्तावकांनी असं पण दिलेलं आहे की त्यांना का पूर्वी जवाहर नंतर मग कल्लाप्पा आवाडे नाव जवाहर देऊन ऑपरेटर बदलला, ही ज्वेलरी नावामध्ये बदली करून पुन्हा 15 ते 2036 पर्यंत दिला, यात हरकत नाही. पूर्वी डिक्शनरी पण दिली होती, पुन्हा डिक्शनरी ऍड करून, कारण की माझ्याकडे त्यांच्याच वारसाला तुम्ही रस्त्यावर आणताय आणि त्याचा हक्क देत नाहीये. असे बरेच गोष्टी अशा आहेत की कुणी कशा परत पद्धतीनं त्यांना बोलवलं नाही. सरकारने सांगितलं 3,000चं 5,000, 10,000, 15,000 करा, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, तिथं 25 अचं उल्लंघन केलं, सरकार त्यांना दिले गेले पाहिजे सभासदांना, यासाठी सिस्टम काय त्याप्रमाणे कार्यान्वित केलेली आहे. तसं अजिबात काय झालेलं दिसत नाही, कोणाला पत्र पण आलेलं नाही आहे. कधी प्रोक्लेमेशन जाहीर प्रेस समोर आपण समोर आहात, कधी आमच्या सभासदांच्या वारसांना नावनोंदणी करण्यासाठी, त्यांचं वारस हेअरशिप करण्यासाठी कधी प्रसिद्धी कारखान्याने दिली आहे का? मी तर वाचण्यात आलेलं नाही माझ्या. कधी प्रोक्लेमेशन प्रसिद्धी कायद्यामध्ये आहे की जाहीर प्रसिद्धी करा, प्रकटन करा. गोष्टी आहेत की या कारखान्यामध्ये मान सन्मानाची सभासदांची अवहेलना, सभासदांना कारखान्यामध्ये त्यांची अस्मिता सुद्धा याचिकेमध्ये प्रत्येक कायदेशीर मुद्दे स्थापन केले, याचिकाची प्रत मी शासनाला दिली आणि त्याच्यानंतर शासनाने बघितल्यानंतर फार इरेग्युलरिटी झालेली आहे. नंतर दुसरं स्थगिती देऊन चालणार नाही की जो कार्यक्रम आहे जे काही आपल्याला सभासदासाठी काम करायचं आहे. सरकारला वाटलं की हे सगळं संचालक मंडळ कार्यान्वित कंटिन्यू ठेवलं तर हे होणार नाही आहे. जरी कायदे स्ट्रॉंग असेल तर सुद्धा हे करण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याची नियुक्ती करायची लागेल, म्हणून सरकारने तोही निर्णय घेतलेला आहे आणि या ठिकाणी ह्या कारखान्यावर मिळेल आणि सभासदांच्या माध्यमातून त्या कारखान्याची ऊर्जितावस्था मी ऑपरेटरविषयी काय बोलणार नाही आहे, कारण शेवटी जे काही चुका झालेल्या आहेत काय आहेत ते कारखान्यात आहेत, त्या ऑपरेटरविषयी कसं चालवायचं, फक्त आपल्या संचालक मंडळाने हा कारखाना कसा चालवायचा यासाठी जे काही सभासदावर अन्याय झाला आहे तो दूर व्हायला असेल तर समाज भूमिका मी काम करण्याची आमचे शेवटच्या श्वासापर्यंत काम करण्याची उमेद आहे, पर्यंत काम करण्याची उमेद आहे. असं असं असताना अगदी आशीर्वाद ते पण माहिती आहे, मागे माझ्यावर तारांकित प्रश्न वखार महामंडळात प्रेस 18 कोटी वर्षाला प्रॉफिट निर्माण करणारा वखार महामंडळ महामंडळात मला महाराजांच्यामुळं तुमच्या प्रस्थापितांच्यामुळं मला काम करण्यास संधी मिळाली. माझ्याकडे आहेत एक नंबरचे अवॉर्ड्स आहेत, मग मी अशीच मला अवॉर्ड मिळाली का? त्याविषयी काय प्रस्थापितांना माझ्याविषयी काय रिस्पेक्ट आहे किंवा नाही तर असायला पाहिजे, बरोबर घेतलं पाहिजे. बाकी राजकारण बाजूला ठेवा का लोकांना पाण्याची सुविधा व्हायला पाहिजे अशासाठी म्हणून ह्यांनी स्वतःकडचे चार बोटं दाखवण्यात तर माझ्याकडे बोट दाखवत असताना ह्या ठिकाणी ह्या खरं तर आता ह्या बाबतीत माझ्याकडे त्यांच्यावर कारवाई करा असं मला त्यांचं कठोरवृद्ध वयोवृद्ध आहेत, मी काय बोलणं योग्य होणार नाही ह्या ठिकाणी, तरी देखील त्यांनी आपली कागद तपासून घ्यावी. त्यांनी बोलताना व्यक्तिद्वेष टाळावा, सामाजिक भूमिकेतून मोठं पुढचं विजन तालुक्यासाठी, भागासाठी, जिल्ह्यासाठी त्याच्यासाठी काय करता येईल अशासाठी त्यांनी पण सत्ता असताना आम्हाला तुम्ही पाण्यात का पाहता, तुम्ही इतका हा तुमचे की सगळं तुम्हाला मला आता दिवसभर प्रेस चाललेलं ह्याच्यावर त्या दप्तरावर कृपा केलेल्या आहेत. पंचायत समिती फलटणमध्ये मीच त्यांना सपोर्ट करून मी पापाचा धने मित्रांनो त्या ठिकाणी मी त्यांना मदत केलेली होती. मी साहेबांच्यावर अन्याय करून त्यांना मी सपोर्ट केला, मी काय चुकलो? आणि त्याच ठिकाणी माझ्यासारख्या माणसाचा योगी माणसाचा आणखी पहिल्यापासून मी अधिकारी चुकतोय कुठे ट्रॅक चुकतोय तो ट्रॅक दुरुस्त करावा. मोठं तालुक्याचं जशा दिशा दशा पाहता तालुक्याला दिशा देण्याचं काम सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी करावं. मोठे सिनियर आहेत अशासाठी म्हणून योगदान द्यावं. चेंज हा लोकशाहीचा आत्मा आहे, बदल हा लोकशाहीचा आत्मा आहे. उद्याला एक वर्षाचं प्रशासन होईल दुरुस्ती, समाजाला न्याय तर मिळेल. तुम्ही काय वगैरे टाकताय हा कायदा निर्माण केलेला आहे. त्या सभासदांना वंचित ठेवल्यामुळं, त्या सभासदांना त्यांनी न्याय न दिल्यामुळं बोर्ड मी दाखल केलेली याचिके नुसती कायद्याची, मतदार यादीची, सर्व वारसांच्या अपडेट करून त्यांना त्यांच्या वारसांना पुन्हा सभासदत्व किंवा काय चुका झाल्या असतील यादीमध्ये, काय चुका झाल्या असतील सिस्टम प्रशासनामध्ये, व्यवस्थापनामध्ये, ते दुरुस्त करून ह्या भागातला सगळ्यांना अशा कसरत करून किंवा दोन्ही वारसा सभासदांना अन्याय होऊ देणार नाही, अशा प्रकारे ते प्रशासक नक्की नेहमी अधिकारी असतात त्या दिशेने बघतील असे मला वाटतं. आणि याच्यावर ह्या ठिकाणी प्रेसमध्ये मला ह्या सगळं भूमिका मांडण्याची आपण संधी दिली आणि हे सर्व तुम्ही सुद्धा एक पिलर आहात, घटनेचा पिलर आहात. ह्या माध्यमातून सुद्धा त्या भागाचा विकास कसा होईल हे सातत्याने तुम्ही प्रेस मंडळी सुद्धा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून नेहमी लिखाण करत असता. मी गोशाळा सांभाळतो, सगळ्या पत्रकारांना माहिती आहे. गाई मुख्य प्राण्यांना जीवदान देतो, सगळ्यांना माहिती आहे. माझी भूमिका सगळ्यांना सामाजिक भूमिका माहिती आहे, तरी माझ्या अन्याय होतोय एवढं सांगण्यासाठी प्रेसमध्ये मी सांगतोय आणि निश्चितपणे त्या सभासदांना न्याय मिळेल अशा ठिकाणी माझी भूमिका व्यक्त करतो, थांबतो. नमस्कार.
वकील साहेब बोला आता. कॅमेरे फिरवलं चालतं.
भोसले साहेबांनी आता आपल्याला विस्तृतपणे प्रशासकाची नियुक्ती, निवडणुकीची स्थगिती याबद्दल आपल्याला सांगितलेलं. मी ते विषय सोडून आपल्याशी कारखान्यावर फक्त बोलणार आहे. प्रशासक नियुक्त का झाला, कारखान्याला स्थगिती का, निवडणुकीला स्थगिती का मिळाली आणि सभासदावर गेले 30 वर्षात 2002 पासून त्यांच्या ताब्यात कारखाना आहे. 2002 सालापासून सभासद विश्वास ठेवला. 120 रुपये टनाला कारखाना शेवटच्या 5 वर्षात 120 रुपये टनाने कारखाना दिला. 100, 110 आणि 120 प्रत्येक वर्षाचे 5 लाख टन गाळप होते. त्यावेळेस सांगितलं गेलं आम्हाला 80 कोटी रुपये कर्ज आहे. आता 15 वर्ष कारखाना गाळप झाल्यानंतर कर्ज फिटलं पाहिजे का वाढलं पाहिजे? आपल्या कारखान्याचं कर्ज कमी व्हायच्या ऐवजी 15 वर्षानंतर वाढलं आणि ते वाढलं वाढलं ते वाढलं. यांनी 21 एकर आमच्या सभासदांच्या मालकीची जमीन विक्री केली.
ते पैसे गेले कुठं? गाळपातनं आलेले पैसे गेले कुठं? आणि मग तुम्ही जर म्हणत होता की 15 वर्षात आम्ही कारखाना नील करून गतवैभव प्राप्त करून देऊ, तर पुन्हा 15 वर्षासाठी तुम्ही चालवायला का दिला? बरं, तो दिला ते दिला, 120 रुपयावरनं 15-30 रुपये टन. महाराष्ट्रात एक असा कारखाना मला दाखवा, आम्ही आरोप करत नाही, आरोप करायला अजिबात बसलो ना. आरोप करायचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलं, शिवाय द्यायचं ह्यांना. काय त्याचं नाव, गजनीचं मोहम्मद का काय कुठला ते त्याचं त्याचं ते आहे ना मला, मोहम्मद तुगलकाचं काम कसं आहे? मोहम्मद तुगलक 17 कोटी पैकी 8.5 कोटीवर 12.5% व्याज श्रीराम सहकारी साखर कारखान्याने जवाहरला द्यायचंय. मग ते व्याज वर्षाला होते 1 कोटी 2 लाख, ते 15 वर्षाचं होते 15 कोटी 30 लाख, म्हणजे तो देणार 17 कोटी आणि व्याजाचे 15 कोटी 20 लाख म्हणजे 32 कोटी 30 लाख तो घेऊन जाणार आहे. कुठला धंदा काढलाय? अरे किती सभासदांना पिळाल, किती फलटण तालुक्याच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या पैसे खाल, ह्याला काहीतरी लिमिट. आणि एवढं होऊन या संस्थेचा सभासद या नात्याने मला सभासदांपुढे दाखवणं माझं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य मी आज तुमच्या समोर मांडतोय. फलटण तालुक्यातल्या श्रीराम कारखान्याच्या सभासदांना माझी विनंती, मोठा प्रश्न आहे हा, एका प्रेसमध्ये होणार नाही. आम्ही तुमच्या समोर येणार आहोत, भूमिका मांडणार आहोत आणि प्रशासकाच्या मार्फत जे काय निघणार आहे ते तर फार मोठा घोटाळा निघणार आहे, तो काय प्रेसमध्ये सांगता बी येणार मोठा घोटाळा आहे, तो फलटण तालुक्यातल्या लोकांसमोर मांडणार आहोत आणि सभासदांना खऱ्या अर्थाने न्याय देणार आहोत की जो कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा होता तो खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्याच मालकीचा राहिला पाहिजे. किंमत नाही, संचालकाला किंमत नाही, कोणालाच किंमत नाही. अशा प्रकारच्या कारखान्याचे हे कामकाज चालू गेले अनेक वर्ष सर्वसामान्य कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचे हे घाम गाळलेले पैसे खातायत, ते पैसे खाल्लेले पैसे गेले 15, 17, 18 वर्षातले आम्ही त्यांच्या घशातनं पोटातनं ओढून काढल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी निश्चित सांगतो.
कोणत्या बाबतीत आपण म्हणता की मोठा घोटाळा कारखान्यामध्ये आहे, कोणत्या आपण सांगू शकाल का?
मगाशी जे मी तुम्हाला सांगितलं, श्रीराम सहकारी साखर कारखाना आणि जवाहर सहकारी साखर कारखाना असा मिळून त्यांनी तिसरी संस्था कोणती काढली, भागीदारी संस्था श्रीराम जवाहर शेतकरी सहकारी साखर उद्योग. ह्या उद्योगाचं मला एक अकाउंट बँकेचं दाखवा.
त्या 15 वर्षातला दरवर्षी झालेला ऑडिट दाखवा. ऑडिट केलेलं नाही, अकाउंट नाही, गाळप नाही, त्या संस्थेचा हिशोब नाही, त्या संस्थेचं नफा तोटा काळेपत्रक नाही, त्या संस्थेचा अहवाल नाही. म्हणजे ती संस्था स्लिपिंग ठेवली, गाळप केलं. गेल्या 15 वर्षातला नाव त्यांनी दाखवावं की गेल्या 15 वर्षातला, मागच्या वेळेस 15 वर्षात त्यांनी कारखाना दिला त्यातला नफा किती झाला, ते म्हणतात तोटा किती झाला, काय तुमच्याकडे आहे, ऑडिट व्हावं लागतं, ते ऑडिट सुद्धा त्यांनी केलेलं नाही. त्यामुळं मी जे म्हणतोय ते दोन सरकारी कारखाने गाळप करतायत, दोन इंडिव्हिज्युअल माणसं नफा वाटून खातायत. अशी अवस्था आहे फलटण तालुक्यातल्या श्रीराम सहकारी साखर कारखान्याची सभासदाची. प्रचंड शोषण गेलं 15, 17, 18 वर्षात चालले.
वकील साहेब, आता श्रीरामपूर प्रशासक आले तर आता भागीदारीचं काय, जी भागीदारी त्यांना कारखाना चालवायची दिली, त्याचं पुढं काय?
पुरावा आता जमीन विक्री केली, 15 वर्ष गाळप केल्यानंतर आपला कारखाना नील असला पाहिजे. मग आपला जर कारखाना नील नसेल तर त्यांचाच अहवाल आहे हा. हा का मी छापून आणलेला नाही आणि ती त्यांचा असून सुद्धा त्यांना तो मान्य नाही, तर त्याला इलाज नाही. आता ते दोघं अहवाल छापत असतील तर मला काय मानायचं नाही. तर या अहवालामध्ये मी तुम्हाला दाखवतो की 132 कोटी रुपये देणे, भाग भांडवल सोडलं, 17 कोटी वजा केलं तर अजूनही श्रीराम सहकारी साखर कारखान्याला 115 कोटी रुपये देणे. मग तुम्ही 15 वर्ष साखर कारखाना चालवून केलं काय नक्की? कशा करता सभासदांना फसवलं, कशा करता आमच्या जमिनी घालवल्या? 132 कोटी 87 लाख रुपये वरचं मी भाग भांडवल धरत नाही, कायद्याने धरलं नाही पाहिजे. 13 आणि 4 17, 17 वजा केले तर 115 कोटी रुपये राहतात.
115 कोटी रुपये कर्ज आहे.
अजून दे नाही, त्यांचाच तपशील आहे. हा ते म्हणतात नील झालाय, पण नील झालाय तर परत 1.5 कोटीने कशाला दिला? 1.5 कोटीने अशासाठी दिला की तुम भी खाओ कोल्हापूर वाले, हम भी खाते हैं और फलटण वाले सो जाते हैं.
तर आता कोणी इथला झोपलेला नाही, सर्वसामान्य सभासद सुद्धा जागा झालेला आहे, त्याला त्याचे हक्क कळायला लागलेत. तिथं सन्मान्य रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, ते एका खाजगी कारखान्याचे मालक आहेत. अरे तुम्ही त्यांच्याशी कॉम्पिटिशन कशाला करता? खाजगीवाल्यांशी काय करता? तुमच्यात हिंमत आहे ना कारखाना चालवायची, माळेगावशी सोमेश्वरशी करून दाखवा ना तुम्ही, त्यांचं सांगा ना तुम्ही. आणि सारखे हे कसे दिसतात? श्रीरामपेक्षा तरी आम्ही म्हणतो तुम्ही खाजगी थोडा वेळ बाजूला ठेवा, आम्ही तुम्हाला सहकारी साखर कारखान्याची कॉम्पिटिशन सहकारी साखर कारखान्याबरोबर चालली पाहिजे का खाजगी बरोबर चालली पाहिजे? सहकारी साखर कारखान्याची कॉम्पिटिशन सहकारी साखर कारखान्याबरोबरच चालली पाहिजे आणि खाजगीवाल्याची खाजगी बरोबर चालली पाहिजे. तुम्ही दर देता हा भाग वेगळा आहे, सहकारी साखर कारखान्यापेक्षा जास्त, हा भाग थोडा वेळ बाजूला ठेवू. पण तुमच्याशी आमची कॉम्पिटिशनच नाही, आमची कॉम्पिटिशन माळेगाव आणि सोमेश्वर. का आम्ही चांगल्या मासे करू नाही? आपण बारामतीशी कॉम्पिटिशन करतोय ना आता शहराशी, मग आता कारखान्याच्या बाबतीत आपण कसं काय पुन्हा येतोय मागे?
सगळ्यांना एकच
दुसरा एक मुद्दा वकील साहेब राहिला आपलं, ते म्हणतात की 85 कोटी, जे मी मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं की 100 कोटी जवाहरनी एक्सपॅन्शन करता केले, तर त्यांचं लोन म्हणून मी म्हटलं होतं. तर त्यांचं चेअरमॅनचं म्हणणं आहे की हे एक इन्व्हेस्टमेंट आहे. इन्व्हेस्टमेंट असू, लोन असू या खाजगी देणी असू, जेव्हा जवाहरला बाजूला करायचं आहे आपल्याला, तेव्हा आपल्याला हे 85 कोटी अरविंदभाई द्यायला लागणार ना, का ते सोडणार आहेत? मग हे 85 कोटी इनडायरेक्टली सभासदवरच, श्रीरामवरच कर्ज झालं ना. आणि त्यांचं म्हणणं आहे चेअरमॅनचं अजून की अजून एक 25 ते 30 कोटी घातलं तर आमचा श्रीराम 10,000 टन होईल. पण आज आमचा श्रीराम 4,000नच आहे ना, का 4,500 आहे? आणि 4,500ला तुम्ही 85 ते 90 कोटी खर्च जवाहरनी केला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की मी जे वाक्य वापरले की जुनी मशिनरी वापरली, त्यांचं म्हणणं आहे की नवीन मशिनरी आहे. ते आता आम्हाला प्रशासकाच्या माध्यमातून कळेल की आहे का नवीन आहे का किती वर्ष वापरलेली मशिनरी आहे, आणि जर नवीन असलं तर आम्ही तुमच्याबरोबर माघार घेऊ. एज्युकेशन संस्था असतील, मंगल कार्यालय असतील, ते इनडायरेक्टली फायदा सभासदला होत्यात. माळेगाव सारख्या सभासदांना तर त्यांना लोकांनी तो कारखान्याकरता ठेवी दिल्यात. मी अजून म्हणतोय, व्यापारी वर्ग तुमचा मोठ्या प्रमाणात शिक्षक वर्ग आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी दिला. त्यात त्यांनी सांगितलं की माझी काही ठेवी नाही त्यात किंवा मी काही मदत केली नाही. ते पण मला पण 2002ची मला जरा खात्री करायला पाहिजे की माझं आहे का नाही. पण मी म्हणतो वैयक्तिक बोलू नका. मी बोललो की तुमच्यावर एक तुम्ही कारखाना चालवण्यासाठी आणि ते तुम्ही एक वर्ष एक सीझन चालवल्यानंतर तुम्ही जव्हारला चालवायला दिला.
राजे, कारखाना सोडून एक प्रश्न आहे. आपल्यावर टीका केली गेली की राष्ट्रवादी म्हणजे भाजपची बी टीम, त्याबद्दल काय सांगाल आपण?
हे बघा, त्यांनी 99 पासून गेले, दादाजी उभा होते, इंद्र काका पण उभा होते त्याला, आणि त्यांनी राष्ट्रवादी. आम्ही घरी बसून कधी प्रचार केला नाही. तेव्हा आम्ही पण त्यांचा खासदारकीचा प्रचार करताना, तिचा पण प्रचार करताना आम्ही दोघं स्टेजवरच होतो. आणि अ आणि ब टीम माझ्या फलटण तालुक्याच्या राष्ट्रवादी आमचे आमदार हे राष्ट्रवादीच्या पक्षातले आहेत. जर तुम्ही राष्ट्रवादीचा प्रवेश घेतला, त्या स्टेजवर दीपक चव्हाण होते. मग काय मी म्हणायचं का दीपक चव्हाण राष्ट्रवादी अजित पवारचं बी टीम म्हणून काम करतायत? असं नाही, बी टीम आणि अ टीम नाही. आणि आम्ही महायुतीचं काम करतोय. आम्ही एक मित्रपक्ष आहोत. आमचा अजितदादा गट, एकनाथ शिंदे आणि बीजेपी. तर आम्ही काय म्हणायचं, थांब आम्ही स्टेजच्या बाजूला जातो. बस इथं तुम्ही तुतारीचं वाढवलं गेलं नाही. आता पण त्यांचं गट म्हणूनच चालल्या, कायमचं ते राजे गट म्हणून चालणार.
तात्याला क्लोजर मारायचं.
निश्चय हे आपण हे करतो समारोप, पण तुझ्या अगोदर
दादा, सकाळी राजू शेट्टी साहेब आले तर त्यांनी असा आरोप केला की भाजप सरकार जे आहे ते त्यांच्या बगलबच्चांच्या घशात कारखाना घालण्यासाठी प्रशासक नेमला आहे. याबद्दल दादा आपण काय सांगाल?
राजू शेट्टी साहेब मोठे नेते आहेत, माझे मित्रही आहेत आणि आवाडे हे त्यांच्याच मतदारसंघामधले. तर हा कारखाना आवाड्यांकडे दिला मागच्या 15 वर्ष भाडं वाढायच्या ऐवजी भाडं कमी होणारा कारखाना, शेतकऱ्यांचा कारखाना, जमिनी घेण्याच्या ऐवजी जमिनी विकणारा कारखाना आणि कर्ज कमी होण्याच्या ऐवजी कर्जमुक्त म्हणून सांगणारा कारखाना. मी आता ऐकलं वकील साहेबांनी 115 कोटी रुपयाचं कर्ज म्हणून सांगितलं. अशा भ्रष्टाचारावर त्यांनी बोलणं योग्य ठरेल का? शासनाने मयत सभासदांच्या नोंदी करण्याकरता प्रशासकाची नेमणूक केली. राजेश शेट्टी साहेबांनी त्याची नीट माहिती घ्यावी आणि आवाड्यांच्या घशात काय घातले त्याचीही माहिती त्यांनी घ्यावी. त्यांचा आवाड्यांचा जव्हार कारखाना तिथं चांगला चालतोय, मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. दुर्दैव आमचंच आहे की ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच तिजोरी लुटली, अशी फलटण तालुक्याची परिस्थिती आहे. नेते, लोकप्रतिनिधी, श्रीमंत म्हणून ज्यांच्या ताब्यात दिलं त्या कारखान्याचा अवस्था त्यांनी शोषून कारखान्यामध्ये आज कारखान्यामध्ये दमडी ठेवली नाही. कारखाना उद्या पण अवसण्यास काढायला म्हणजे लिक्विडेशनमध्ये काढायला निघेल अशा परिस्थितीतच कारखाना ठेवला. 4-4 हजार सभासदांचे हक्क गेले तरी सुद्धा यांनी कोणी त्याच्यावर दखल घेतली नाही आणि दुर्दैवाने प्रशासक यांनी नेमून लोकांचा हक्क त्यांना द्यावा लागतोय. ही परिस्थिती आजची राजू शेट्टी साहेबांनी पण लक्षात घ्यायला पाहिजे.
दादा, रामदास साहेबांनी 2-4 दिवसापूर्वी व्हॉट्सअप स्टेटस ठेवलेलं की पाण्यावर अभ्यासासाठी PhDची आवश्यकता नाही, डिप्लोमाची आवश्यकता आहे, त्याला ऍडमिशन घेतोय. त्याबद्दल आपण काय सांगाल? अप्रत्यक्षरित्या आपल्याला त्यांनी टोला लागला.
आता मी मागे बोललो, माझं डिप्लोमा झालेलं शिक्षण आहे, नाकारते का? शिक्षणावर आधारित तुमचा पराक्रम जर असता, तुम्ही LM आहे, बाकी सर्व आहे आणि तुम्ही फलटणला मागच्या 30 वर्षामध्ये बारामतीच्या पुढे नाही पण बारामतीच्या बरोबर जर घेऊन गेला असता तुमचा पराक्रम, तरी आम्ही शिक्षणाचं तुमचं महत्व आहे मानलं असतं. 30 वर्षापूर्वीचं फलटण एकेकाळी 1 लाख लिटरचा दूध संघ तो आज भंगारात जमा झालाय, जमीन विकली, मशिनरी विकायला काढल्या, 0 लिटरवर आणून ठेवलेला आहे. श्रीराम सहकारी कारखाना हा शोषून शोषून त्याचं त्या गाईचं रक्त निघतं, तसं श्रीराम कारखाना रक्त काढून तो आवाड्यांच्या ताब्यात तुम्ही दिला. मालोजी बँक त्याच्यावर रिझर्व्ह बँकेने निर्बंध लादले आणि भ्रष्टाचार चौकशी केली.
तुमच्याकडं असणारा खरेदी विक्री संघ तो गायब आहे, म्हणजे त्याला अस्तित्वातून नष्ट केलेला आहे. मार्केट कमिटी गाळेधारक परवा काय ओरडतात, त्याची ठेवी किती शिवरूपराजे चेअरमन असताना होत्या आणि आत्ता परिस्थिती काय, 6 महिन्याचे पगार नाही. तुम्ही दुसऱ्यांच्या संस्थावर बोलण्याच्या ऐवजी स्वतःच्या संस्थेमध्ये काय चाललंय त्याचा अभ्यास रामराजे साहेब करा. शिक्षणावर आधारित तुमचा पराक्रम असता आणि तुम्ही त्या खात्याचे मंत्री होता पाण्याचे, त्या पाण्याचं काय झालं या फलटण तालुक्याला माहिती आहे, म्हणूनच तुम्हाला घरी पाठवायचा निर्णय फलटण तालुक्यातल्या सगळ्या तरुण पिढीने घेतलेला आहे. तुम्ही किती जरी अवसान आणलं की निरा देवघर मी केलं, दोन बोलकणी मी केलं, आता खोटं विकलं जाणार नाही. तुमचं जेवढ्या दिवस विकायचा टाइम होता तेवढ्या दिवस तुम्ही खोटं विकलं. तुमचे पराक्रम हे फलटण तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसं माहिती आहे. श्रीराम कारखाना विकला तर भाड्याने दिला तर दिला, पण पाणी सुद्धा 30 वर्ष 27 वर्ष तुम्ही भाड्याने दिलं होतं. पाणी या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी ताकदीने माघारी आणलेलं आहे आणि आज फलटण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी कॅनलचं काम चालू आहे. मला याच्यापेक्षा काही जास्त त्यांच्यावर बोलायचं नाही. अजून काय बोलायचं काय प्रश्न आहे कोणाला बोला, माझ्याकडे काय कोणाला थांबवा थांबवी नसती, काय विचारायचं ते विचारा.
रोखठोक.
रोखठोक.
बोला गोपनी साहेब.
काय राजा?